गणेशोत्सव म्हटला की नुसती समोर दिसते ती मज्जाच मजा. महाराष्ट्रात दहीहंडी आणि गणेशोत्सव म्हटलं की मोठा असा सण. खरोखर सांगतो, यंदाचा गणेशोत्सव आपल्याला खूपच छान वाटला, कारण आपण गणपतीच्या दर्शनाबरोबर त्याच्याबरोबर ॲक्टिव्हिटी देखील दाखवली आहे, त्यामुळे ते खूपच छान वाटलं. नमस्कार मित्रांनो, मी Sagar Patil, Sagar Patil vlogs या यूट्यूब चॅनलला आपले भरभरून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गणपती विसर्जन आणि दुसरी गोष्ट म्हणजे तयारी, म्हणजे काहीतरी नवीन शिकण्यासारखं आणि नवीन दाखवण्यासारखं आपण आज या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. तेव्हा हा ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. तर हा ब्लॉग सुरू करण्या अगोदर आपण एक दिवस अगोदर जाऊया, म्हणजे विसर्जनाच्या एक दिवस अगोदर. गौरी गणपतीमध्ये फेऱ्यांचा नाच हा मुख्य घटक असतो. गणपतीच्या दिवशी गणपतीच्या समोर किंवा गौरीच्या समोर घरातील स्त्रिया फेर धरून नाचतात, हे एक मुख्य असं वैशिष्ट्य आहे. खरोखर सांगतो की आपली संस्कृती आज देखील या पिढीने टिकवली याचा फार मला अभिमान आहे.
बोल नका, बोल नका रे.
आता मी आलेलो आहे माझ्या दुसऱ्या घरातील गणपतीकडं. एकूण माझ्या घरामध्ये 3 गणपती असतात. आता तुम्हाला तिसरा गणपती यावर्षी मी दाखवलं नाही. आता त्याचं कारण काय, माझा कोणत्यावर राग नाही, परंतु कसं आहे, जिथे मला ॲक्टिव्हिटी भेटेल तिथेच मी जाणार आहे, कारण यावेळी आपल्या ॲक्टिव्हिटीचा ब्लॉग आहे. आता ॲक्टिव्हिटीमध्ये अजून एक आपल्याला गोष्ट मिळते, ती म्हणजे ही पहा एक समोर ॲक्टिव्हिटी आहे, ती म्हणजे रात्री आलेल्या पाहुण्यांना सुंदर असा नाश्ता बनवण्याचं काम चालू आहे. आज काहीतरी मस्त असा ब्रेड पॅटीस बनवण्याचं काम चालू आहे. आणि आपण जाऊया आता, वळूया आपण आपल्या मूळ ब्लॉगकडं.
नमस्कार मित्रांनो, सर्वजण कसे आहात? आशा करतो की तुम्ही बरे असाल, ठीक असाल बाप्पाच्या आशीर्वादाने आणि मजेत असाल. खरं सांगतो की तुम्हाला फक्त माझी जरा तब्येत खालावली होती, परंतु तुम्ही असं म्हणताल की बाप्पासोबत आहेत मग तब्येत कशी खालावली? तर आजारी म्हणजे काय, मी एकदम गंभीर आजारी नव्हतो, फक्त नॉर्मल आपला घसा वगैरे जरा पकडला होता, म्हणजे आवाज निघत नव्हता. का त्याचं कारण म्हणजे अतिप्रमाणात खाल्ले वेपर्स आणि बाप्पाजवळचे मोदक, हा त्याचा परिणाम. म्हणजे ते काय तसं पण आजारी थोडाफार पडायला पाहिजे, पण आजारी पडल्याशिवाय मी आराम नसता केला, नाही तर मी कुठेतरी हिंडत बसलो असतो. असू या. तर आता कसं विसर्जनाचा ब्लॉग आपण बनवत आहोत, तेव्हा विसर्जनाची तयारी आहे ती आपण आता पाहायला जाऊया आणि काही गणपती आहेत ते देखील आपण पाहायला जाऊया.
चला तर आपण आता पाहिलंच आहे, मस्त मोदक बनवले आहेत उकडीचे छान. वाव, बघा समोर काय दिसतं आपणास, सर्व शेती दिसते. इथे आपली जी JPL आहे ती झाली होती आणि तिथं बघा समोरच तिकडं माझ्या मित्राचं घर आहे. जो दिवस आहे ना तो एकदम विसर्जनाचा दिवस आहे आणि विसर्जनाचा दिवस आणि प्रदीपचं घर आणि त्या प्रदीपच्या घरातील गणपती, तर ह्याचं माझं एकदम जवळचं नातं आहे. तर आपण बाप्पाचे दर्शन करूया. आणि असल्या भर पावसात मी चाललो गणपती बघायला. तसं पाहायला गेलं तर विसर्जनाच्या दिवशीच मी हा गणपती बघायला जातो, म्हणजे विसर्जनाच्या शेवट दिवस तिथं. आता तुम्हाला मी सांगतो की आपण बाप्पाचं दर्शन केलेलंच आहे, तेव्हा ह्या गणपतीशी आणि माझं काय नातं आहे तुम्हाला मी सांगतो. तुम्ही असा विचार करा असाल की कसे यावेळी मी गणपती दर्शनाचे ब्लॉग बनवले नाही. त्याचं कारण मुख्य असं होतं की गणपती दर्शन मी फक्त कार्यक्रम बघत होतो, परंतु बऱ्याच जणांना विनंती करून सुद्धा देखील त्याही कार्यक्रमासाठी मला म्हणजे काही कोणी म्हणजे कळवलं नाही तसं कार्यक्रम वगैरे, तर कसं बनवू असं झालं. कारण माझा मुख्य उद्दिष्ट म्हणजे कार्यक्रम होता, कारण माझी संस्कृती मला जगभर पोहोचवायची होती, परंतु तसं नाही झालं. पण असू द्या, आता विसर्जनाचा आपण ब्लॉग बनवतो समजा, तर त्याच्यामध्ये काही गणपती दर्शन होतीलच. तर कसं आहे की जो प्रदीप आहे माझा मित्र, त्यांनी सजावट तर उत्तमच केलेली आहे. आणि तुम्ही असं विचार करत असाल की याच्याकडे कार्यक्रम नाही आणि जास्त मोठी सजावट नाही, तर सांगतो की ह्या गणपतीशी आणि माझं जवळचं नातं असं आहे की मी आता उभा आहे ना बघा, हां, तर ते एक मालरान आहे आणि त्या मालरानावर एक वनस्पती मिळते जी गणपती विसर्जनाची जी भाजी असते त्यामध्ये लागते. ती भाजी म्हणजे कवला, आमच्या स्थानिक भाषेमध्ये त्याला कवला म्हणतात किंवा काही ठिकाणी केवला वगैरे काय असं म्हणत असतील. तर तुम्हाला मी दाखवतो कवला काय आहे तो. बघा एक मालरान आहे आणि त्याच्यामध्ये हा कवला आहे. ऊन देखील कडक लागतं म्हणून मी छत्री पण अशी बांधली. बघा इथे तुम्हाला चिंचेच्या पानासारखे दिसेल. बघा इथे मी हात लावतो ना तरी चिंचेच्या पानासारखं आहे. तर हा आहे तो कवला. तर खुटतो भाजी घेण्यासाठी मी. बघा बराचसा जो कवला आहे तो मी खुडलेला आहे, खूप छान आहे. आता कसं आहे बघा, मी गणेशोत्सव म्हटला की आपण कसं दुर्वा बेल वगैरे आणि 21 पत्री वगैरे वाहतो देवाला, पण त्याचप्रमाणे एक कवला हा मुख्य भूमिका बजावतो तो म्हणजे त्याच्या नैवेद्यात. ज्याप्रमाणे आपण गणपतीचा नैवेद्य वगैरे 5 दिवस वगैरे बनवतो, छान बनवतो, तर त्याच्यामध्ये ज्या 7 भाज्यांचा जो आपण नैवेद्य बनवतो त्याच्यामध्ये कवला हा मुख्य भूमिका पार पाडतो. त्यामुळे पुढच्या पिढीचा राहिलं पाहिजे. बघा नीट त्याचा म्हणजे आता तुम्हाला मी दाखवलंच आहे, पानं वगैरे असंच ओळखा. मला देखील या झाडाची ओळख नव्हती, परंतु माझा जो मित्र आहे कोण, प्रदीप, आता मी ज्याच्या घरी गणपतीचं दर्शन घेऊन आलो तर त्यांच्या वडिलांनी मला याचा परिचय करून दिला. मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो, कारण आज त्यांच्या एका परिचयामुळं मी जवळजवळ हा कौला म्हणजे जवळजवळ 7 वर्ष झाली इथून मी नेतो. बघा, गणपतीच्या पूजेमध्ये आणखी एक महत्त्वाचं स्थान असतं ती म्हणजे दुर्वा. आपण बाजारात दुर्वा कुठेच असाल, परंतु आमच्या शेताच्या बांधावर, हे बघा ही शेती आहे, इथं शेतीची बांधावर जी दुर्वा असते ना ती गणपतीला एक विशेष प्रिय का असते. तेव्हा सकाळी 5 वाजता उठून मी दुर्वा खुडायला जात असे. आता तशी पिढी दिसत नाही आहे, कारण बरीचशी पिढी आता मोबाईलमध्ये हरवली असल्यामुळं शक्यतो दुर्वा कोण बाजारातून आणतो किंवा असं कोणाकडून मागतो. मी आता दुर्वा आपल्या गणपती बाप्पासाठी नेतो. बघा, आपल्या लाडक्या बाप्पासाठी सुंदर अशी दुर्वा आणि कौल्याची भाजी घेतलेली आहे मी. तर जाऊया आपण. जन्म आहे ना तो 90च्या दशकातला आहे. तर मी लहानपणी जो गणेशोत्सव अनुभवायचो ना तो आता फार असा कमी दिसतो, म्हणजे जवळजवळ नष्टच झालेला आहे. त्यांच्यापैकी फक्त 10% काहीतरी शिल्लक राहिलेलं आहे. कारण पूर्वी जे आपण घरी पदार्थ वगैरे बनवायचो छान वगैरे, तर त्याची जागा आता रेडीमेड पदार्थांनी घेतलेली आहे. बऱ्याच ठिकाणी म्हणजे मंडपच्या ठिकाणी आता ओपन मखर आता करायला लागलेत. पण असू द्या, ज्याची ज्याची शेवटी इच्छा असते. आणि मी एक बघायचो की विसर्जन असो वा ऋषीपंचमी असो किंवा गौरी असो, तर शेताच्या बांधावर अशी वयस्कर मंडळी, आजोबा वगैरे किंवा जे 40-45 दरम्यानची जी काही पिढी होती, तर ती विसर्जनाच्या दिवशी तर मी बघायचो तर ते बघा मस्त कौला आणायचे, दुर्वा वगैरे आणायचे देवांना. परंतु तसं आता दिसत नाही ते चित्र, फार गायब झालं. पण मला हे चित्र कायमस्वरूपी ठेवायचं आहे. बघूया किती जण याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतील. परंतु मी असं सांगत नाही की तुम्ही डोळ्यासमोर आदर्श ठेवा, तुम्ही असं करा, परंतु मला जे आवडतं ते मी करतो. कारण गणेशोत्सव म्हटला की मला म्हणजे पत्ते खेळण्याच्या ऐवजी देवाची सेवा करणे किंवा इतर काही म्हणजे पदार्थ वगैरे बनणे त्याची फार अशी आवड आहे. आपण जाऊया पुढं, कारण अजून आपल्याला बरंच काही पाहायचं आहे. तर बघा, आपण आता आपला कौला जो आहे तो आता एवढाच राहिलेला आहे. खुटताना आपण भरपूर खुटला होता, अख्खी जुळी खुटली होती. परंतु कसं होतं की येताना अजून बाप्पा आहेत ना, त्या बाप्पांना देखील कौला लागतो ना, मग त्यामुळे मी सर्वांना देत देत येतो आणि कौला माझ्या घरी आणतो. तर सध्या आपल्या किती इथं भाज्या आहेत, 1 2 3 4 5. तर अजून याच्यामध्ये 2 भाज्या येतील, म्हणजे मिरची येईल ना अजून म्हणजे आपला भोपळा वगैरे. तेव्हा ही गणपतीच्या नैवेद्याची तयारी आहे. आता आपण खरोखर सांगतो की आपल्या बाप्पाबरोबर आपले बाजूचे जे बाप्पा आहेत त्यांचे देखील आपण दर्शन करतो. आणि आज विसर्जनाचा दिवस, त्यामुळे कसं आहे की बाप्पाला रिकामी पाठवत नाही, तर त्याच्यासोबत गोडधोड वगैरे त्याच्यासोबत पाठवलं जातं. तर आता जाऊया आपण बाप्पाच्या गोडधोडाची जी तयारी केली जाते ना, ती तयारी देखील आपण पाहून घेऊ. बघा, बाजूला मस्त सुंदर अशा पोल्या लाटल्या जात आहेत.
आपण पाहिलं की तिथे पोले लाटत होते आणि बाप्पासाठी सुंदर अशा पोल्या तयार आहेत. बघा लगेच संध्याकाळी हजेरी लावावं लागेल, आपण दोन तरी नेणार मी घरी. जो कौला आणला होता, मी सांगितलं ना की अजून आपले बाप्पा आहे त्यांना देखील देतो आपण. तर बघा हा तो कौला. आयो या किती भाज्या आहेत?
सात भाज्या.
7 भाज्या आहेत. नाही कंची म्हणजे आपण ज्याप्रमाणे गोडधोड बनवतो तर त्याच्यामध्ये एक नैवेद्य मात्र महत्त्वाचा असतो, तो म्हणजे या 7 भाज्यांचा नैवेद्य. कारण ही भाजी खाल्ल्याशिवाय बाप्पाचं पोट भरत नाहीये, म्हणजे एक श्रद्धा आहे, समज नाही श्रद्धा आहे. चला आता आपण जाऊया बाप्पाची तयारी पाहिजे. वहिनी काय करता या?
भाजी बनवते, नैवेद्य बाप्पासाठी.
नैवेद्य बाप्पासाठी. आणि काय पुढं?
पोळ्या आणि मोदक.
पोळे आणि मोदक.
हो.
वा वा मस्त, अगदी पिवळ्या धमक एकदम छान मस्त. धन्यवाद. चला बाप्पाची मजा आहे आपल्या. नमस्कार माते सर. चला तर आपण आता गौरीचं दर्शन केलं आहे, तर आता गौरी विसर्जन आहे, तर ते काय काय तयारी केली जाते आपण पाहायला जाऊया. काय चाललंय?
मोदक.
मोदक. आणि तो काय आहे आयोजकडं?
कौला.
कौला काय?
गौरीला.
गौरीला, देवाला.
देवाला. आपला विसर्जन आहे ना आज.
हा बरोबर. चला आता मोदकची पद्धत बघूया. हा
ती कौला कौला.
एवढा कौला?
हा कौला गौरूबाईला.
हा एक नंबर. गौरीबाईला बरोबर.
मग ती सासू शिचरते ना, कोणाशी जेवली, जेवलीस दया का दुधाशी, नाही जेवलीस दया दुधाशी, जेवलीस कावल्याची भाजीशी असा.
हा हा बरोबर बरोबर बरोबर. हा बरोबर. ही अशी म्हणजे भाकरी बनवली जाते छोटी, आणि याच्यामध्ये आता चव भरायचा.
तर बघूया आता जे आपण वृंदावन पाहिलं तर वृंदावनचा जो कलाकार आहे, आर्टिस्ट आहे, आपण त्यांना भेटूया. अखिल म्हात्रे आपले मित्र आहेत आणि त्यात आपणास ते त्यांची कला दाखवतील. नमस्कार.
नमस्कार.
आज आपण जो डेकोरेशन केलं आहे तो आमच्या प्रेक्षकांना आपण जर सोप्या भाषेत समजून सांगितलं तर मस्त होईल.
तर सर्वप्रथम मी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे एक वृंदावन दाखवण्याचा. तर तुम्ही इकडे बघू शकता, मी काही स्टिकर लावलेले आहेत. एक स्टिकरवरनं इकडे एक राधाकृष्ण, जे कृष्ण झाडाखाली बसून राधेला बासरी कशी वाजवायची ते शिकवत होते.
बरोबर.
परत तुम्ही तिकडे बघू शकता, तर मी तलाव दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तिथून त्या तलावातून पाणी वाहताना काही गवळणी दाखवण्याचा प्रयत्न छोटासा माझा. इकडे तुम्ही बघू शकता कृष्णाचा पाळणा दाखवलेला आहे.
हां
परत तर तिकडे एक कृष्ण काही गवळणींना गोष्टी सांगत आहेत, तो छोटासा प्रयत्न मला दाखवण्याचा. अशा रीतीने हे वृंदावन माझ्याकडून छोटासा प्रयत्न. धन्यवाद.
हां, आणि बाप्पा पण श्रीकृष्ण शैलीतीलच आहेत ना?
हां, श्रीकृष्ण शैलीतील बाप्पा आहेत म्हणून विचार केला की थोडा वृंदावन बनवण्याचा प्रयत्न करू.
ठीक आहे, धन्यवाद. आपली माहिती खूप उपयुक्त आहे आणि सर्वांना आदर्श घेण्यासारखी आहे. असाच आदर्श प्रत्येकाने डोळ्यासमोर ठेवावा हीच गणपती बाप्पा चरणी प्रार्थना. माझा जन्म जो आहे तो 90च्या दशकातला जन्म आहे. त्यामुळं जो 90च्या दशकातला काल आहे तर तो आपल्याला अनुभवायला मिळावा म्हणून काही गोष्टी आहेत त्या अजून जशा तशा आहेत. आता तुम्ही असा विचार करत असाल की आता आपण जिथे बाप्पाचं दर्शन करायला जाऊ की विसर्जनाची तयारी पाहायला जाऊ तर तो म्हणजे काल म्हणजे तो घर जो आहे तो 90च्या दशकातला आहे का, तर नाही आहे, तर तो आपल्या 2000च्या दशकातला आहे. परंतु ही जी माझी पाठीमागे बघा तुम्ही तलाव पाहत आहात किंवा इथे शेती वगैरे आहे, तर ती शेती जी आहे ना ती 90च्या दशकातली आठवण करून देते. ज्याप्रमाणे मगाशी आपण कौला खोडायला गेलो होतो, दुर्वा खोडायला गेलो होतो, तेव्हा पण 90च्या दशकातला काल मला आठवला, त्या कालाचं पुनर्जीवन झालं. आता आपण जाऊया माझ्या मित्राच्या घरी, तिथे त्यांनी गणपतीचे दर्शन करूया आणि तिथल्या आपल्या गणपती विसर्जनाची तयारी देखील पाहूया. बघा सुंदर घर आहे. जर मी म्हटलं की घर नवं आहे, परंतु ही जी शेती किंवा हे तलाव आहे ना हे 90च्या दशकातलं आहे. त्यामुळे जुना काल आज देखील जसाच्या तसा माझ्या समोर आहे. खरोखर सांगतो की गणपती आले ना की मला एकच मजा येते, काय येते की माझा जुना काल मला जसे तसा अनुभवायला मिळतो. आता बघा मी म्हटलं ना की 90च्या दशकातला काल, इथे बघा चूल मांडलेली आहे आणि चुलीवर मस्त करंजा तळले जात आहेत. नमस्कार वहिनी. ते करंजी तळण्याचं काम चालू होतं ना, तिथं करंजी घडवण्याचं काम चालू आहे. हां, बघा, आपण पाहिलं तर मस्त गौरीसाठी पोळे वगैरे बनले आहेत. वहिनी, या काय बनवतात? डाळ आहे काय? म्हणजे वरण आणि इकडे भाजी. मस्त संध्याकाळी जेवायला यायला लागेल असं वाटतं मला पण. बघा, इथे मुलांचा जुगार चालला होता, पण मी आल्यावर डाव उधळला का ते सगळे मला घाबरतात. का रे, भजन करायचं, आरती करायचं, तुम्ही जुगार घेता का रे? वारी एक नंबर.
आता आपले बाप्पा विसर्जनाला चाललेले आहेत. तर आता विसर्जनाची संध्याकाळची जी आरती असते ती आरती चालू आहे.
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव.
चला आता आपले बाप्पा चाललेत त्यांच्या गावाला. कसं आहे की बाप्पा वर्षातून येतात, आपल्याला आनंद देतात, सुख देतात, सर्वांना एकत्र राहण्याचा संदेश देतात आणि विशेष म्हणजे आपल्याला भरभरून असे आनंद देत असतात आणि आपले सर्व दुःख वगैरे घेऊन ते आपल्या गावाला जातात. असाच बाप्पांचा प्रवास येत जात असतो. खरंच किती 5 दिवस कसं छान वाटतं आणि बाप्पा जाताना आपल्याला थोडं तरी वाईट वाटतंच, कारण 5 दिवस आलेला पाहुणा पाहुणचार घेतो आणि तो त्याच्या रस्त्याला निघून जातो. बाप्पाबरोबर गौरी माता देखील जाते. काय करणार, ती त्याच्या मुलाला न्यायला आलेली असते. आता संध्याकाळची आरती चालू आहे.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी मोरया. मोरया मोरया. पाच वेळा, पाच पाच. मोरया
गणपतीचा चंद्रावर 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
मोरया मोरया. गणपतीचा जय जय. बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया. गणपती बाप्पा जय. चला तर आता आपले बाप्पा इथे आलेले आहेत, परंतु आपले बाप्पा काय एकटे जाणार नाही आहेत, तर त्यांच्यासोबत आणखी बाप्पा आहेत, गौरी माता आहेत, त्यांना आपण आणायला आता जाऊया. मोरया मोरया मोरया. चैन पडे ना आम्हाला. चला आता आपल्या बाप्पा बरोबर आणखी दोन बाप्पा आलेले आहेत. खऱ्या अर्थाने एक आनंदाचा क्षण आहे.
चालू आहे. तर आता आपली समुद्रकिनारी जी आरती असते ती आरती झालेली आहे. आता आपले बाप्पा चाललेत आपल्या गावाला. चला बाप्पाला निरोप द्या. मोबाईल टेन्शन नाही. अरे बाय बाय तरी करा रे, काय माणसं लाजतावर तुम्ही. चिंटा पकडून चालेल. चला तर आपले बाप्पा आता इच्छित स्थळी विसर्जनाला चाललेत. आणि खरोखर सांगतो की आजचा जो ब्लॉग आहे ना, म्हणजे या वर्षाचा ब्लॉग खूप छान झालेला आहे, कारण परंपरा जी आहे ती आमच्या आता जपली गेलेली आहे. तर श्री नामदेव हरी पाटील यांना खूप खूप धन्यवाद द्यावे लागेल, कारण त्यांनी त्यांची स्वतःची जी लक्ष्मी आहे, आपण आता आमच्याकडे कसं आहे की आम्ही आगरी कोळी जी माणसं आहोत ते आमच्या होडीला आम्ही लक्ष्मीच म्हणतो. त्यांची लक्ष्मी खास आपल्या देवासाठी त्यांनी म्हणजे एक सेवेसाठी दिलेली आहे. त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि सोबत आणखी सहकारी दादा आलेले आहेत, म्हणजे भाऊ आम्ही बोलतो त्याला, संदीप भाऊ, संदीप भाऊ पाटील. तर आता त्यांच्यासोबत चाललो. आणि बघा, ज्यावेळी कांदा लोण्याची सफर केली होती त्यावेळी आपण ज्या निसर्गात गेलो होतो त्या निसर्गात आपण परत चाललोत.
पाणी कापत आपली होडी चाललेली आहे पुढं आणि जो मूळ स्थान आहे विसर्जनाचं तिथे जाणार. विसर्जन केलं काय? Okay okay. रेती भरला काय? बघा हा आमचा मूळ रस्ता होता, पण आता काय करणार, शेवटी झाडा झुडपाणी बंद झालेला आहे, कुठे तो मोकळा व्हावा. तर फायनली विसर्जन झालेलं आहे. काही विसर्जनाचे व्हिडिओ मी काढली नाही, का काढली नाही कारण मी स्वतः विसर्जन करतो. बघा मी भिजलो आहे. ओके, तर असा विसर्जन झाला तर कसा व्हिडिओ वाटला मला कमेंट नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना गणपती बाप्पा मोरया.